आदिवासींनी आपला ज्वाजल्य इतिहास अवगत करून आपले हक्क व शोषणाच्या विरोधात लढे उभारावे कुमारी प्रियंका बाबारावजी मडावी यांचे प्रतिपादन कुमारी प्रियंका बाबारावजी मडावी शिक्षिका जिल्हा परिषद यांनी शहापूर तालुका जिल्हा कोल्हापूर येथे रैयत संस्थेच्या शाहूजी हायस्कूलच्या हॉलमध्ये झालेल्या जागतिक आदिवासी दिनाच्या कार्यक्रमात भाषण केले आदिवासींनी आपला ज्वलंत इतिहास वाचून शोषणाविरोधात लढ्याची भूमिका घ्यावी असे मत व्यक्त करून हे आदिवासी माणसा जागा हो ही कविता सादर केली कुमारी प्रियंका मडावी हिने गोटूल साहित्याने घेतलेल्या राज्यस्तरीय स्पर्धेत प्रथम क्रमांकाचा सन्मान प्राप्त केला होता नुकतीच त्यांची जिल्हा परिषद मध्ये शिक्षक पदे पोर्टलद्वारे नियुक्ती झाली यावेळी शहापूर तालुक्यातील कर्मचारी वृंद बहुसंख्येने उपस्थित होते मारेगाव सचिन मेश्राम यवतमाळ

मला है। एक कविता बनायची आहे तुमच्या समोर सादर करते तर कवितेच नाव आहे हे आदिवासी माणूस Yeah. Yeah.